मित्रांनो, एका देशाच्या राष्ट्रपतीला त्याच्या देशातून हातात बेड्या घालून उचलून आणलं जातं, त्याच्या बायकोला उचलून आणलं जातं आणि तिथली सेना एकदम गप्प असते. कोणीच काही करत नाही, विरोधकही काही करत नाही, देशावर हल्ला होतो. ही घटना आहे मित्रांनो व्हेनेझुएलाची. हा एक देश आहे. या देशावर काल परवा अमेरिकेने हल्ला केला आणि तिथले राष्ट्रपती निकोलस माडुरो यांना अमेरिकेने हातात बेड्या घालून उचलून आणलं. नेमकी घटना काय आहे हे सर्व जाणून घेऊयात टप्प्याटप्प्याने. तर नमस्कार मित्रांनो, मी सचिन आणि तुम्ही बघत आहात जागतिक विचार मंच. तर विषय असा आहे मित्रांनो की निकोलस माडुरो हे व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती आहे. त्यांना काल परवा अमेरिकेने त्यांच्या देशातून हातात बेड्या घालून उचलून आणलं. तर त्यावर बोलताना अमेरिकेने असं स्पष्ट स्पष्टीकरण दिलेलं आहे की व्हेनेझुएलातून अमेरिकेत ड्रग्सची तस्करी जास्त होत होती आणि त्याच्याबद्दल त्यांना खूप वेळेस वॉर्निंग करून देखील ते थांबले नाही आणि त्यांच्याकडून अमेरिकेत वारंवार ड्रग्स पाठवलं जात होतं. मग खरी कहाणी अशी आहे मित्रांनो की अमेरिकेला व्हेनेझुएलावर ताबा पाहिजे होता, कारण व्हेनेझुएलामध्ये जगातलं सगळ्यात मोठं तेलाचा साठा आहे. तो साठा मिळवण्यासाठी अमेरिकेने व्हेनेझुएलावर अनेक वेळा आर्थिक संकटं देखील आणली, टॅरिफ वाढवला, बऱ्याच गोष्टी केल्या. पण मग आता ही एक झाली नाण्याची दुसरी बाजू की व्हेनेझुएलावर अमेरिकेने अटॅक केला तो तेलाच्या खाणीसाठी. पण याच्यात अजून दुसरी गोष्ट अशी आहे की व्हेनेझुएलाकडं लिथियम खूप मोठ्या प्रमाणात आहे, जे एलॉन मस्कसारख्या लोकांच्या बॅटऱ्यांच्या चालना बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांचं कच्चं मटेरियल आहे. आणि व्हेनेझुएलाकडे एक सोन्याची खूप मोठी खाण देखील आहे. त्या खाणीतून सोनं जर काढलं, त्यांनी ते सोनं विकलं तर त्यांची आर्थिक परिस्थिती सुधरेल आणि ते अमेरिकेला जुमानणार नाही. अमेरिकेचा विषय असा आहे मित्रांनो की अमेरिका सध्या खूप मोठ्या <coughs> खूप मोठ्या कर्जाच्या डोंगरात आहे. कर्ज त्यांच्यावर खूप वाढलेलं आहे आणि बाकीचे देशसुद्धा आता डॉलरला नकार नकार देत आहे आणि दुसऱ्या करन्सीमध्ये ट्रेड करायचा विचार करत आहे. तर त्यामुळे झालं काय, व्हेनेझुएला देखील भविष्यात दुसरी करन्सी आणू शकत होता, कारण ज्यावेळेस अमेरिकेने त्यांच्याकडून तेल खरेदी करायचं बंद केलं त्यावेळेस व्हेनेझुएलानी चीनला आणि रशियाला तेल देणं चालू केलं होतं. आणि जर उद्या डॉलरमधली क करन्सी डॉलरची करन्सी जर बदलली, म्हणजे डॉलर उद्या प्रत्येक देशाने ज्याच्या त्याच्या करन्सीवर ट्रेड करायला सुरुवात केली तर अमेरिकेचे जे कर्ज आहे ते अमेरिका कर्ज अजून वाढेल, डॉलरची किंमत शून्य होईल आणि अमेरिका पूर्णपणे डबघाईला येईल. त्यामुळं अमेरिकेने काय केलं, व्हेनेझुएलावर अटॅक केला आणि ते तिथल्या राष्ट्रपतींना पकडलं. पण राष्ट्रपतींना पकडलं तर तिथली आर्मी काय करत होती, तिथली संरक्षण यंत्रणा काय करत होती, तर तिथं यांनी पहिलेच जे विरोधक होते त्या विरोधकांना या डोनाल्ड ट्रम्पने त्यांनी <clears throat> खरेदी केलेलं होतं. ते खरेदी केल्यानंतर तिथली जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेला त्यांनी, आता आपण जे इंटरनेट यूज करतो ते इंटरनेट यूज कोणता करतो, स्टारलिंकचा वगैरे सर्व्हर वगैरे, सर्व्हर कुठलाही बाहेरचं आहे, तर त्यांनी काय केलं, ते सर्व्हर हॅक केलं तिथला आणि पूर्ण देशातलं जी पी एस वगैरे जे काय असेल ते सर्व बंद पाडलं. त्याच्याने आर्मीचा आणि बाकीच्या लोकांचा म्हणजे तिथल्या व्यवस्थेचा संपर्कच झाला नाही. आणि त्यानंतर त्यांनी असा घात करून निकोलस माडुरो यांना अटक करून घेऊन गेले. एका देशाच्या राष्ट्रपतीला त्याच्या देशातून अटक केली जाते ही खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आणि अमेरिका याच्यातून असं सांगतोय की आम्हाला जे पाहिजे ते आम्ही मिळवू शकतो आणि ते कशावरही मिळवू शकतो. जर उद्या तुम्ही आमचं ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तर आम्ही आमच्या पद्धतीने कारवाया करून आम्ही प्रत्येक गोष्ट मिळवू शकतो. आता इलॉन मस्क यांना त्या लिथियमचा पॉवर पाहिजे आणि इलॉन मस्क हे एक अमेरिकेचे सगळ्यात मोठे उद्योगपती आणि ते डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र देखील आहेत, म्हणजे थोडक्यात ते पार्टनर आहे. हा वार जो आपल्याला दाखवला जातोय की तो एका ड्रग्सचा आहे किंवा तेलाच्या खाणींचा आहे, तर तेलाच्या खाणींचा आणि नुसता ड्रग्सच्या याच्यावरचा हा वाद नाही आहे. तर हा वाद महत्त्वाचा वाद नाही, महत्त्वाचा विषय म्हणजे हा वाद कशाचा आहे, तर हा वाद आहे जे इलॉन मस्कला तिथलं लिथियम पाहिजे त्या लिथियमसाठी आणि तिथल्या सोन्याच्या खाणींसाठी. अमेरिकेला ती सोन्याची खाण मिळवायची, अमेरिकेला ती <clears throat> lithium तिथलं मिळवायचे, त्यामुळं अमेरिकेने हा घातपात घडवून आणला. फक्त सांगायचं याच्यातून एवढंच आहे मित्रांनो की देशाला जी गळती लागते ना ती गळती आपल्याच गद्दारांमुळे लागते. आज जर तिथली अर्थव्यवस्था, तिथली व्यवस्था, तिथले जे अपोजिशन आहे, जे तिथले नेते आहेत ते विकल्या गेले नसते किंवा तिथली जी काम करणारी व्यवस्था आहे ती विकल्या गेली नसती तर कदाचित आज निकोलस माडुरो यांच्यावर हा दिवस आला नसता. ही आज व्हेनेझुएलावर आलेली घट एक संकट नाही आहे, तर या संकटाच्या मार माध्यमातून अमेरिका पूर्ण जगभराला सांगते की आमच्या हिशोबाने चालाल तरच तुम्ही टिकाल, नाही तर आम्ही तुमचा देशही कब्जा करू आणि तुमच्यावरही कब्जा करू. जय महाराष्ट्र.